दुसऱ्या ऑफिसमध्ये बसता तिथं.
ते प्रभारी आहे, ते प्रभारी आहे, ते कन्फर्म नाहीये.
आणि विषय म्हणजे वृक्ष प्राधिकरण समित्या.
प्रभारी नाहीयेत, पूर्ण वेळ वृक्ष अधिकारी आहेत, ते सुद्धा पूर्ण वेळ वृक्ष अधिकारी आहेत.
तुम्ही नाही, ते त्यांचं म्हणणं ते आहे, ते प्रभारी ते कसं काय घेतलं
दुसरी गोष्ट,
सर, मी
असं म्हणणं होतं त्यांचं.
ओ ओ ओ अहो ते नका.
वाचून दाखवलं ना, अजून काय बोलू, याच्यापेक्षा मोठा काही आहे का?
अहो त्याच्यातून आम्ही गेलेलो आहे, ते आम्हाला फसवू नका. दुसरी गोष्ट नाही, तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे आयुक्त इथे नसताना त्याच्या निर्णय घेण्याची अधिकार तुमच्याकडे आहे का?
हा निर्णय नाहीये, हे फक्त हरकतींवर सुनावणी घेऊन हे म्हणणं माननीय आयुक्तांकडे मांडलं जाणार आहे.
अहो पण याबाबत सुद्धा निर्णय घेण्याचे अधिकार आहेत का? विषय तो नाहीच आहे. मग जे आम्हाला म्हणणं मांडायचंय ते जर आयुक्तांसमोर मांडलं जात नसेल आणि
ते तुमचं पूर्ण लेखी स्वरूपात हरकती ज्या ज्या तुम्ही घेणार त्या त्या सर्व लिहून माननीय आयुक्तांकडे मांडल्या जातात.
नाही नाही हा विषय नाही, त्यांच्या समोरच झालं पाहिजे ना.
सर, सुनावणी ही याच पद्धतीची असते.
होऊ शकते अशी सक्षम अधिकारी इथे नाहीये.
जर आपल्याला या सुनावणीवर आक्षेप असेल तर आपण तसंही लेखी द्या, तेही मांडलं जाईल. 1975च्या कलम 8 मध्ये तिसऱ्या मुद्द्यामध्ये आहे,
कोणता 75चा आहे? पहिली गोष्ट, आता तुमची हा निर्णय हा महापालिकेने घेतला, हा कोणत्या बांधकाम समितीच्या सांगण्यावरनं? तुम्ही याला पर्याय शोधला का?
तो पूर्ण पर्याय शोधून सदर प्रकरण पूर्ण सबमिट.
या शहरामध्ये इतक्या अनेक जागा असताना, अहो मग मी तेच विचारतो तुम्हाला, ते न सोडून फक्त हाच पर्याय सापडला का?
सर, मला कंप्लीट करू देणार तर बरं होईल. ते बोलू द्या ना मला प्लीज, माझी विनंती आहे, आम्हाला संपवू द्या मग बोल. हा तुमचं पूर्ण हरकतींचं जी सुनावणी आहे ती सुनावणी तुमचं म्हणणं घेतल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण वृक्ष प्राधिकरणाकडे ठेवलं जाईल.
तुम्ही बोलताय ते झाले पाहिजे,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक 5 मिनिटं सगळ्यांनी शांत बसा. त्यांचं म्हणणं आपण ऐकू, आपला विरोध आहे. काय होतं गोंधळ हा?
काही गोंधळ नाहीये, येड्यात काढून राहिले, फसवताय.
ऐका, ऐका, एक 2 मिनिटं ऐका, एक ऐका. हे पहा, आपल्याला कुठलाही गोंधळ नकोय. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, प्रत्येक पर्यावरण प्रेमी म्हणून आपण इथे एकत्र आलो आहोत. सुनावणी ऐकणं गरजेचं आहे. हात जोडून विनंती सगळ्यांनी, अहो भांडण करून काहीच मिळत नाही. सगळ्यांनी शांत बसा.
योगच नाही ते.
एक 5 मिनिटं सगळ्यांनी खाली बसा. सगळ्यांना विनंती आहे.
सर्वांना विनंती आहे, वृक्ष प्राधिकरण अधिकारी आयुक्त असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुनावणी रद्द झाली तर सगळे गडबड होऊन जाईल. सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण जागेवर बसा, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ द्या. इथे सगळ्या जे महत्वाचे अधिकारी ते वृक्ष प्राधिकरण अधिकारीच आहे, मुख्य वनोधिकारी प्राधिकरण.
आयुक्त हाच अधिकारी आहे फक्त. अधिकारी नाही समजा.
हे बघा सगळ्यांचा, हो, पण तरी एक 10 मिनिटं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही खाली बसा.
हे कशाला वकिली करून राहिले? तिकडे नका जाऊ.
सगळ्यांना विनंती आहे, खाली बसा. सगळ्यांनी खाली बसा.
तुम्ही काय बाजू?
सगळ्यांनी खाली बसा.
अहो ते वाचले
अहो, मी सर्वसामान्य नागरिक म्हणून आलेले आहे. भांडून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत.
भांडण नाहीये,
तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही खाली बसा.
हा हक्क आहे, भांडायचं नाहीये.
अहो हो, हक्क अहो एक मिनिट, हो हो, सगळ्यांनी खाली
हे हे कायदेशीर करत नाहीये. काही कोणी सांगायचं नाही, कायदेशीर नाहीये इथे, एकही सक्षम अधिकारी नाही.
अहो, ठीक आहे, बरं, 5 मिनिटं
मग चार चार पाच पाच अधिकारी यांच्याकडे.
आपण गोंधळ घातला तर पुढचं हे होणार नाही.
मग तुम्ही नका बोलू, त्यांना बोलू द्या ना, तुम्ही नका बोलू.
तुम्ही कृपया सगळ्यांनी, दादा रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही खाली बसा.
तुम्ही काय
आपला गोंधळ झाला तर हे सगळं कॅन्सल होऊ शकतं.
अहो हे तुम्ही कशाला वकील करून आले त्यांची? त्यांची नका
कोणी कोणाची वकिली करत नाहीये.
नाही नाही बाबा, असा मला माहिती, मी महापालिकेत काम केलेलं आहे. अहो हे सर्व सक्षम नाही आहेत.
काय हवंय?
मग ते कोण करतं? आयुक्तच नाही नाही ते असं थोडी असतात.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे जे म्हणताय ना सर की तुम्हाला वृक्ष सुनावणीचा अधिकार नाही, ऐका ऐका सर, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्यांना रिक्वेस्ट आहे.
अहो दोन, अरे भाई 2 मिनिटं, मी पण तुझ्याच बाजूने ना, मी काही वेगळा थोडी बाहेर आलोय. 2 मिनिट थांब ना तू, 2 मिनिट. अरे भाई 2 मिनिटं, 2 मिनिटं, आज 2 मिनिटं ऐक ना. अरे हा बाबा, 2 मिनिटं ऐक ना, आम्ही पण झाडं भांडतो ना. यांच्याकडे जर अधिकार.